प्रोग्राममध्ये जे आपल्या कवितांचा वगैरे, हॅलो, एक नजर चुकीने राहून गेले गायत्रीची, तर तिला करण्याची इच्छा आहे, गायत्रीला बोलवते, ती तिची सादरीकरण करणार आहे. ती दुसरी गायत्री जोगळेकर गायत्री.
बालपण सगळ्यांनाच आवडतं, बरोबर? तर त्याच अनुषंगाने मी एक कविता लिहिली आहे बालपणावर. आज मी पुन्हा एकदा लहान झाले. विमानाच्या आवाजाने बाहेर आले. विमान बघायला डोळे कसे आतुर झाले. विमान पाहून हळूच हसून मी सुखावले. आज मी पुन्हा एकदा लहान झाले. लिंगोरच्या खेळणारी मुले पाहून जुने दिवस आठवू लागले. जणू त्यांच्यात मी स्वतःलाच पाहू लागले. मनातल्या मनात धावू लागले आणि लिंगोरच्याच्या फरशा एकावर एक लावू लागले. आज मी पुन्हा एकदा लहान झाले. दारावर आलेले शेंगदाणे घ्यायला आईकडे हट्ट करू लागले. त्या चा त्या कागदी कोणातल्या चार दोन शेंगदाण्यांचा आस्वाद घेऊ लागले. आज मी पुन्हा एकदा लहान होऊन पाहिलं, पण मला ते नाही जमलं. माझ्या ओशाळलेल्या मनाने सांगितलं, तुझं बालपण हे पूर्ववत नाही राहिलं. धन्यवाद.